Ravindra Waikar यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या ठिकाणी अनेक पोलीस होते, त्यामुळं विरोधकांचा हा रडीचा डाव आहे, कारण त्या ठिकाणी केवळ एकटा Ravindra Waikar असा नव्हतो असं Ravindra Waikar यांनी म्हटलंय. तिथे हजारो पोलीस होते, एकटा वायकर काय करणार असं सुद्धा Ravindra Waikar यांनी म्हटलंय. तर ईव्हीएम बाबत जे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत त्या संदर्भात Ravindra Waikar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. विरोधकांचा हा रडीचा डाव आहे, कारण तिथे एकटा मी Ravindra Waikar उपस्थित नव्हतो, तर त्या ठिकाणी हजारो पोलीस उपस्थित होते, त्यामुळे हा विरोधकांचा रडीचा डाव आहे असं Ravindra Waikar यांनी म्हटलंय.
हा सर्व रडीचा डाव चाललेला आहे, बाकी काही नाही आहे. आणि हा दूध का दूध पाणी का पाणी
हे बूम खाली गेलं
हे कोणी ट्विट केलंय इलेक्शन, मला सांगा, जवळजवळ हिंदुस्थानमध्ये सर्व लोकसभेचे इलेक्शन झाले आणि इलेक्शन झाल्यानंतर सर्वच ठिकाणी रिझल्ट आले. या रिझल्टप्रमाणे माझा देखील रिझल्ट आला.